नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस आपण हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आहे. आज दिनांक एकोणीस तारखेला आपल्या हरभऱ्याला चौऱ्याऐंशी दिवस कंप्लीट झालेले आहे. बघा, हा आपला हरभरा आहे. आपण त्या दिवसच्या आपल्या अठ्याहत्तर दिवसाच्या नियोजनात आपण म्हटलं होतं, अठ्याहत्तर दिवसात जो व्हिडिओ टाकला होता आपण तो बघा कशी सिरीज आहे, सात सात आठ आठ आहे. हे बघा, म्हटलं होतं की आपण पंच्याऐंशी ऐंशी दिव ऐंशी दिवसाचं नियोजन पूर्णपणे टाकू, परंतु ऐंशी दिवसाचं झालं नाही, काही कारणास्तव सुट्ट्या वगैरे हे ते ड्युटी, म्हणून आपण आज पंच्याऐंशी दिवसाचं टाकणार आहोत, कारण आज पंच्याऐंशी दिवस झालेले आहेत. हे बघा कसा हरभरा आहे, सिरीज आहे, सिरीज बघा कशी सिरीज आहे. काही भरायचे आहे, भरलेले आहे बघा आहे. तर आपण अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस रोजी यामध्ये सोयाबीन होती, सोयाबीनमध्ये आपण पंजी मारली आणि पंजी मारून रोटावेटर मारलं, <coughs> जमीन प्लेन करून घेतली आणि त्याला पाणी दिलं. सिंगल पाईपवर चार चार घंटे असं पाणी दिलं आहे आपण त्याला. म्हणजे सिंगल पाईपवर का, तर सिंगल पाईपने चांगलं ओलीत होते, कोपरे कोणतेही कोपरे सुटत नाही, त्यामुळे आपण सिंगल पाईपने दिलं आहे. चार चार घंटे ओलीत करून घेतलं. त्यानंतर जे हरभरा म्हणजे जे सोयाबीनचा आपला प्लॉट होता तो सोयाबीन काढून घेतली आपण आणि सोयाबीन काढल्यानंतर ते जे सोयाबीन असते ते निघून गेलं त्या पहिल्या पाण्यामुळं. आणि नंतर आपण पेरणी केली, त्याला थोडीशी वयानी येऊ दिली, थोडं सुकू दिलं. वयानी चांगल्या प्रकारे आल्यानंतर आपण विजय या हरभऱ्याची पेरणी अठरा इंचावर म्हणजे दीड दीड फुटावर आपण पेरणी केली. आणि हे जे म्हणजे आपण पट्टा पद्धत अवलंबलेली आहे, जे पेरणी यंत्र असते सोयाबीनचं त्याचा जे मधातला चौथा तास असते, म्हणजे जे आपण तूर म्हणून पेरतो त्या चुरीचं तास ते आपण पूर्णपणे बंद केलं आणि पट्टा पद्धत म्हणजे ते ते पेरलं आपण. अठ्ठावीस जाने अठ्ठावीस डिस ऑक्टोंबरला पेरला आहे. त्यानंतर लगेच आपण विसाव्या दिवशी म्हणजे पहिले फवारणी काढली आपण, त्यामध्ये बुरशीनाशकमध्ये रोको इमामेक्टिन दहा ग्रॅम, बुरशीनाशकमध्ये रोको मायक्रोन्यूट्रियन आणि बारा एकसष्ट झिरो याची फवारणी घेतली विसाव्या दिवशी. त्यानंतर लगेच आपण डवरणी केली. डवरणी केल्यानंतर लगेच बाया डवरणी केली आणि त्यानंतर लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बाया फिरून घेतल्या तण म्हणजे तण नियंत्रणासाठी. निंदून वगैरे झालं आणि त्यानंतर लगेच आपण चौवेचाळीस पंचेचाळीस दिवसानंतर लगेच आपण चौवेचाळीस पंचेचाळीस दिवसानंतर लगेच आपण दुसरी फवारणी घेतली. त्यामध्ये आपण फुलावर हरभरा होता म्हणून आपण लगेच त्यामध्ये टिल्ट हे लिक्विड बुरशीनाशक घेतलं, टिल्ट बुरशीनाशक. त्यामध्ये त्यानंतर प्रोपेक्स सुपर दुसऱ्या फवारणीमध्ये कीटकनाशकामध्ये टिल्ट हे बुरशीनाशक आणि बोरॉन घेतलं. फुलं आले होते, फुलगळ न होऊ दे होऊ न देण्यासाठी. आणि त्यामध्ये आपल्याकडे नॅनो डी पी होती, त्या नॅनो डी पीचा वापर आपण बारा एकसष्टच्या ऐवजी केला. आपण सांगितलं होतं, आपल्याला भेटले होते ते कृषी विभागाकडून, ते घेतलं आणि त्याची दुसरी फवारणी केली. त्यानंतर लगेच पाणी व्यवस्थापन केलं आपण, एक पाणी दिलं, त्यानंतर दुसरं पाणी दिलं आपण. फुलावर असताना आपण व्हिडिओ पण आहे, फुलावर असताना पाणी म्हणजे पाणी दिलं तर काय होईल, काहीच होत नाही मित्रांनो. जास्त म्हणजे खूप ओल सोक घेतली आपल्या पिकाने आणि आपण जर पाणीच दिलं नाही तर देऊन द्या, काही हरकत नाही, थोडंफार द्या. आम्ही दोन दोन तीन तीन घंट्याची शिफ्ट दिली सिंगल पाईपवर, काही फरक पडलेला नाही. आपण पाहू शकता आपल्या हरभऱ्यातले रिझल्ट चांगल्या प्रकारे आहे. त्यानंतर आपण ते झाल्यानंतर तिसरी वातावरण खराब होतं त्यामुळे मग आपण तिसरी फवारणी घेतली आहे. वातावरण खराब होतं म्हणून आपण तिसरी फवारणी घेतली फुलावर पाणी दिल्यानंतर. त्यामध्ये रोको बुरशीनाशकच घेतलं पुन्हा एकदा आणि इमेमेक्टिन घेतलं पंधरा ग्रॅम, त्यामध्ये बा झिरो बावन्न चौतीस आणि सागरिका हे आपण अमिनो बेस अमिनो ॲसिड घेतलं, त्याचा आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा झाला. त्यानंतर लगेच आपण पाणी दिलं नाही, कारण फुलावर पाणी दिलं होतं त्यामुळं मग पाणी दिलं नाही. आता त्या दिवशी आपण सांगितलं होतं तुम्हाला की दोन इथल्या ह्या पाळ्या पाण्याच्या दिल्या होत्या आपण ऐंशीव्या दिवशी, अठ्ठ्याहत्तरव्या दिवशी पाळ्या दिल्या. बघा कसा इथं असा झोपल्यासारखा झाला तो. आपण पाणी दिलं होतं मधातून, आपण व्हिडिओ पण टाकलेला आहे. खूप तळणीवर आला होता, या बाजूचा तळणीवर यायचा होता हा, आणि या बाजूचा तळणीवर आला होता, त्याच्यामुळे मग आपण पाणी दिलेलं आहे. हा बघा, हा सरळ पट्टा दिसतोय तुम्हाला, हा सरळ पट्टा पाण्याने पडलेला आहे, म्हणजे आपण इथून हे टाकलेली आहे.
अशा प्रकारचे रोडच्या या बाजूला आपण पाणी दिलं होतं अठ्ठ्याहत्तरव्या दिवशी. बघा, आपण पाणी दिलेला पण फरक पाहू आणि पाणी न दिलेला पण फरक पाहू. बघा, पाणी दिलेलं आहे इथे. कमी प्रमाणातच पाणी द्या मित्रांनो, जास्त पाणी देऊ नका. आम्ही दोन दोन घंटे पाणी दिलं. आता पुढची जे फेर द्यायची म्हणजे हे या बाजूची जे देणार आहोत आपण विहिरी साईडची, तर त्याला आम्ही सिंगल पाईपवर फक्त एक एक घंटाच देणार आहे, जास्त देणार नाही. हे बघा, अशा प्रकारचा बघा, हे इथं अळी होती, आपण फवारा मारलेला आहे ऐंशीव्या दिवशी. बघा, म्हणून अळी दिसत नाही, परंतु हे असे आधीचे हे झालेले आहे. हे बघा, हा पण इथं होल झालेला आहे. आहे आता पाणी देणार आहोत आपण. आणि जी चौथी फवारणी आहे, आपण चौथी फवारणी दिली आहे ऐंशीव्या दिवशी. त्यामध्ये आपण बुरशीनाशकमध्ये कोराझन, कोराझनचं जे कंटेन आहे तेच सेम व्हील सूत्रामध्ये पण आहे, तेच आपण मारलं होतं. ते साडेसातशे रुपयाला आहे आणि हे व्हील सूत्र साडेतीनशे चारशे रुपयाला काहीतरी आहे, साठ ग्रॅम. तर आपण यामध्ये सहा सात सहा सात मिली घेऊन कीटकनाशकमध्ये आपण कोराजनचा कंटेन असलेलं ते व्हील सूत्र घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण जे टिल्ट राहिलेलं होतं आपला दुसऱ्या फवारणीतलं, तेच बुरशीनाशक आपण घेतलेलं आहे आणि यामध्ये मारलेलं आहे. आणि झिरो झिरो पन्नासच्या ऐवजी आपण तेरा झिरो पंचेचाळीस घेतलेला आहे, कारण शेवटी पिकाला आपल्या नत्राची खूप गरज असते मित्रांनो. तर ती नत्राची गरज भागवण्यासाठी आपण तेरा झिरो पंचेचाळीस घेतलेला आहे. बघा कशी सिरीज आहे या ठिकाणी, दोन चार तीन तीन सहा दोन आठ आणि एक नऊ आणि हा एक वर पण आहे दहा आणि एक फूल. बरं, फूल जाऊ द्या, पण हे जे आहे हे पण झालेलं आहे घाटा आणि हे पण घाटाला झालेलं आहे. म्हणजे तीन आणि तीन सहा आणि दोन सहा आणि तीन नऊ आणि एक दहा, दहा आपल्याला याला घाटे आहे. आपण सरासरी सात आठ सात आठ धरून चालूयात. आणि आज म्हणजे चौथ्या फवारणीमध्ये आपण कोराजनचा जो हे आहे, कोराजनचा कंटेन असलेला ते व्हील सूत्र घेतलं, त्यानंतर झिरो बावन्न चौतीस घेतलं, झिरो बावन्न नाही सॉरी तेरा झिरो पंचेचाळीस घेतलं, त्यानंतर बुरशीनाशकमध्ये राहिलेलं टिल्ट घेतलं दुसऱ्या फ दुसऱ्या फवारणीतलं, आणि त्यामध्ये जिब्रेलिक ॲसिड घेतलं, झिरो पॉईंट झिरो झिरो एक टक्का असणारं जिब्रेलिक ॲसिड घेतलेलं आहे आपण. का तर जिब्रेलिक ॲसिड का तर आपल्या दाण्याची साईज ती वाढवते जिब्रेलिक ॲसिड आणि दाण्याला चकाकी पण आणते, म्हणूनच जिब्रेलिक ॲसिड आपण वापर केलेला होता.
आणि अशा प्रकारे आणि स्टिकरचा वापर करा मित्रांनो, वातावरण खूप खराब आहे. अशा प्रकारचे आपली चार फवारणी झालेली आहे. कमी आपण एवढे काही महाग घेतलेले नाही, फ्रॅक्झर वगैरे किंवा रेडमिल. जास्त जर मर असली तरच जास्त बुरशीनाशकामध्ये खर्च करा, अन्यथा जास्त खर्च करू नका. चौथी फवारणी आपण चौथ्या फवारणीमध्ये बुरशी वातावरण खराब होतं म्हणून आपण बुरशीनाशक घेतलं, नाहीतर घाटेअळीसाठी आपण जे कंटेन होतं <coughs> कोराजनचं तेच कंटेन असलेलं आपण घेतलं. हे बघा कसे पॅक झालेले आहे हे. आणि आता आपण जे राहिलेलं त्या बाजूचं आहे त्या बाजूला आता पाणी देणार आहोत. आजपासून उद्यापासून आपले सोमवार आहे, उद्यापासून लाईन सकाळी सातपासून आहे. तर आपण सिंगल पाईपवर एक एक घंटा पाईप पाणी देणार आहोत. बघू आपण या बाजूचं तुम्हाला दाखवतो. बघा कसं झालेलं आहे, तीन फुटाचा सावा पूर्णपणे पॅक झालेला आहे. अशा प्रकारचं आपण वेगळं काहीही केलेलं नाही, तुम्हाला सर्वपणे नियोजन सांगितलेलं आहे मी. बघा कसं आहे, घाटे बघा कसे आहे घाटे बघा, शिरीज कशा प्रकारची आहे. जायला पण जागा नाही आपल्याला, अशा प्रकारचे बघा. एकरी आपण चाळीस किलो पेरलेला आहे मित्रांनो. जर तुम्ही सहावं तास मोकळं सोडत असाल, सातवं तास, तर एकरी चाळीस किलो जरी पेरला तरी काहीही हरकत होत नाही. हे बघा मित्रांनो, आपण दाट पेरलेला आहे तरी पण चांगल्या प्रकारे हरभरा आहे. याला आपण ऐंशी पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी दिवस झालेले आहे आज रोजी. आणि आपण बघू याला किती यील्ड देतो आपला. या बाजूला आपण पाणी द्यायचं आहे आजपासून, म्हणजे उद्यापासून याला पाण्याचं हे लावणार आहेत आपण. बघा कसं आहे, किती आहे एका फांदीला, तुम्हीच फांदी मोजा, आपण फांदी काढू. बघा ही फांदी मोजू आपण, बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. हं? हे वरचे तीन गेले आहे, नाही गेले आहेत ते फुलं, पण नऊ फुलं आहेत, म्हणजे नऊ घाटे आहेत. याला पण तसेच आहे, दोन दोन चार सहा, हे दोन आठ, हा हा पण आहे, हा पण आहे, नऊ. म्हणजे प्रत्येकाला नऊ नऊ दिसते तुम्हाला बघा. आहे. आपण सरासरी सहा सात सहा सात असे घाटे पकडलेले आहे सरासरी प्रत्येक फांदीला. बघा, फवारणी चार फवारणी झालेली आहे. बघा, याला पाण्याची सक्त जरूरत आहे, आपण याला पाणी देणार आहोत. चांगल्या प्रकारे घाटे आहेत बघा. <coughs> या बाजूला म्हटलं होतं आपण <coughs> घाट <coughs> बघा इकडला अजून हिरवाच आहे. आपण म्हटलं होतं <coughs> का या बाजूला अजून फुलंच आहे, पण फुलं नाही आहे मित्रांनो, घाटे झालेले आहे. हे बघा, तळण गेल्यानंतर लवकर घाटे भरतात, फुलाचं रूपांतर घाट्यात लवकर होतं आणि ते लवकर हे होतात. बघा, याला पण आहे. आता जी आपलं राहील यानंतरचं आपण हे बघा, इथं फुलंच आहे सध्या, काही ठिकाणी फुलंच आहे. बघा, या ठिकाणी पण फुलंच आहे. सावलीचा भाग आहे मित्रांनो, याला तळण बसलेलं नाही. इथं बोर आहे, लिंबू वगैरे आहे, हे आपली जांभूळ आहे, याला तळण बसत नाही. लवकरच मित्रांनो त्याला सुद्धा तळण बसेल आणि घाटी येईल. इकडे पण बघा कसे कशा प्रकारचे घाटे दिसतात दिसते मित्रांनो. बघा कशा प्रकारचे आहेत. इथे पण घाटे फुलं घाटे फुलं आहेत. इकडे आपण पाणी न देता, आपण पाणी देणारच नाहीत इथं. बघा, बघा शिरीज किती आहे, दोन चार सहा दोन आठ दोन दहा एक अकरा, अकराची शिरीज आहे. बघा मित्रांनो कसे घाटे आहेत. अशा प्रकारचं आपलं पंच्याऐंशी दिवसाचं नियोजन आहे मित्रांनो आपल्या हरभरा पिकाचं. हा घरच्या वावरातला आहे. आपण लगेच त्या वावरातलं नियोजन आपण पुन्हा एकदा टाकू. जे केलेले आहे आपण दोन वावरं सहा सहा एकराचे, ते आपण सांगू तुम्हाला. अशा प्रकारचा आपला हरभरा आहे. कमेंट्स करून सांगा मित्रांनो आपला हरभरा कसा आहे. <coughs> धन्यवाद मित्रांनो.